नमस्कार, मी sushil kamble, राहणार आंबेडकर नगर, जत तालुका जत, जिल्हा सांगली. आज आपण ह्यो व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे आज पहिल्यांदाच आपण आपल्या कोंबड्या आणि आपल्या शेळ्या ह्या मुक्त संचारामध्ये सोडलेल्या आहेत त्या किंवा मोकळ्या सोडल्या त्या. तर या तुम्हाला दाखवतो मी आपल्या शेळ्या, कोंबड्या, राजहंस, टर्की, बदक, चिनी कोंबडी, ब्लॅक ऑस्ट्रोलॉप या सगळ्या ब्रीडच्या <clears throat> कोंबड्या व बदक आपण हे असं आपल्या तुरीमध्ये मुक्त संचारासाठी सोडलोय, त्यांना हिंडायला आणि किड्या मुंग्या आळ्या खाण्यासाठी. कारण असं मोकळं सोडल्यानंतरच त्यांना जे काय म्हणजे शरीराला त्यांच्या लागणारे घटक वगैरे आहेत ते सगळे त्यांना अशा ह्याच्यामधून मिळतात. कारण किडं, मुंग्या, आळ्या, गवत आणि इतर असं दुसऱ्या जीवजंतूचे अंडे असतील किंवा काय पण असेल असं त्यांना सगळं खायला मिळतं <clears throat> मोकळ्या वातावरणामध्ये. आणि त्याच्यामुळं त्यांचं अंडी घालायचं प्रमाण आणि त्यांच्या शरीराची ग्रोथ आणि त्यांचा कलर ह्यो अगदी म्हणजे चांगल्या पद्धतीनं उभारून येतोय आणि वाढतोय. अंडी घालायचं प्रमाण वाढतंय, त्याच्यानंतर त्यांच्या शरीराची साईज वाढते, वेट गेन चांगलं होतंय, परत ते दिसायला अगदी आकर्षक आणि एकदम चकाकी त्यांच्या शरीरावरती येते. त्यामुळं आपण मुक्त संचारामध्ये आपली जनावरं सोडणं अत्यंत गरजेचं आहे. आता मी तुम्हाला दाखवतो. आता तुरीत आपण सगळ्या प्रकारचे जनावर म्हणजे पक्षी सोडलेले आहेत. आता आपण शेळ्या आपल्या इथं <clears throat> खाली बांधाला, जिथं मागच्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये दोन तीन मी तुम्हाला दाखवलं की तळप साचलं होतं पाण्याचं, जे आपलं तीन एकर पाण्याखाली गेलं होतं ते आता पूर्ण कोरडं झालंय आणि त्याच्यामध्ये आपण आपली जनावरं सोडल्यात खायला, शेळ्या वगैरे. तर चला तुम्हाला दाखवतो मी ते कशा पद्धतीनं त्याने म्हणजे खात्यात किंवा कशी हिंडतात ते तुम्हाला दाखवतो मोकळ्या मैदानात. कारण आपण पहिल्यांदाच आपली जनावरं मोकळी सोडलोय. ह्याच्या अगोदर कधीही आपल्या शेळ्या आपण कधीच मोकळ्या सोडल्या नव्हत्या. जवळजवळ आपण अगदी दोन हजार तेरापासून आपण शेळी पालनामध्ये आहे, पण आपण शेडमध्येच आपली जनावरं असायची. आज पहिलाच दिवस आहे आपला शेळ्या मोकळ्या सोडायचा. तर आपल्या शेळ्या तुम्हाला दाखवतो बघा कशा फिरायला लागल्या त्या, चरायला लागल्या त्या. या हे बघा आपल्या शेळ्या कशा चरायला लागलेल्या आहेत. तिथं वेगवेगळ्या प्रकाराचं झाड आहे, बाबळ आहे, बोर आहे, गवत आहे, सगळं आहे, खायला लागल्यात आणि हिंडायला लागलेत बघा आपली जनावरं. ते आपला नर बघा, त्याला जाणून जाणीवपूर्वक बांधून ठेवलंय, कारण तो जरा जास्त ॲग्रेस ॲग्रेशन जास्तच दाखवा लागलाय आता अलीकडं. एकदम म्हणजे एकदम रागीट स्वभाव झालाय त्याचा शेडमध्ये आणल्यापासून इकडं.
आणि ही आपली काठेवाडीची शेळी पण जरा सगळ्या शेळ्यांना मारते म्हणून आपण बांधून ठेवलं हिला. आणि बाकी सगळ्यांना मोकळं सोडलं. सगळं बघा, इथं पूर्ण सगळं पाण्यानं भरलं होतं हे तुडुंब रानं. हे रानामध्ये पूर्ण टोटल पाणी होतं. आता पूर्ण वाळून कोरडं झालंय. इथं आपली जनावरं निवांत अगदी मुक्त हिंडून खाऊन पिऊन अगदी ठणठणीत राहतात. हे असं आहे बघा. हे बांधाला बाबळ आहे, बोर आहे, त्याच्यानंतर मग तुम्हाला सांगतो बरीचशी झाडं आहेत, लिंब आहे, त्याच्यानंतर बोर आहे, हे आपलं चिंच आहे, अशी वेगवेगळी झाडं आहेत पूर्ण सगळ्या बांधाला. आणि गवत सुद्धा भरपूर आहे. अशा पद्धतीनं आज आपण पहिल्यांदाच आपली जनावरं म्हणजे ओपन एन्व्हायरमेंटमध्ये सोडलंय बघा. आणि हे असं चालू आहे. कसे फिरायला लागलेत बघा. फक्त आपण पिल्लं तेवढी जी आहेत आपली शेळ्यांची पिल्लं तेवढे आपण शेडमध्ये ठेवलेत, कारण पिल्लांना इकडं आणून चालत नाही, दुधावरची पिल्लं आहेत, त्यामुळे आपण पिल्लं तेवढी शेडमध्ये ठेवले. बाकी सगळी जनावर असतील, कोंबड्या असतील, सगळं पूर्ण आज आपण ओपन सोडलेलं आहे फिरायला. हे बघा कसं खायला लागले आपली बिटलची मोठी शेळी कशी बोर खायला लागल्या बघा, किंवा ही आपली काठेवाडी गवत कसं खायला लागले बघा. नर आपला काय खाण्यावर लक्ष कमी आणि त्याचं असं ॲग्रेशन दाखवण्यावर किंवा राग दाखवण्यावरती लक्ष जास्ती असते त्याचं. काय त्याला सवय झाल्या किंवा काय जरा झाले काय माहीत नाही इकडं आल्यापासून, पण एकदम तापट आणि एकदम रागीट स्वभाव झाला त्याचा बोकडाचा आपल्या. तर हे अशा पद्धतीनं आहे सगळं आपलं. धन्यवाद.